Pune जिल्ह्यातील राजगुरुनगर या तालुक्याच्या ठिकाणाहून 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या कन्हेरसर गावात यमाई देवीचे प्रसिद्ध मंदिर आहे. भक्तांच्या हाकेला धावून जाणाऱ्या या देवीकडे रेणुका मातेचे प्रतिरूप म्हणून पाहिले जाते. ही देवी पंचक्रोशीतील अनेक नागरिकांची कुलदेवता आहे. संपूर्ण दगडी बांधकामातील हे मंदिर 13व्या शतकातील असल्याचे सांगितले जाते. हे मंदिर व शहर अनेक शतकांपासून चालुक्य, यादव, भोसले, जगदाळे व गुरव घराण्याशी संबंधित आहे. यमाई देवीला दैत्य संहार करणारी आणि भक्त कल्याण करणारी आदिमाया, आदिशक्ती असे मानले जाते. यमाई देवी ही रेणुका माता म्हणजेच तुळजाभवानीची मोठी बहीण अंबाबाई व जगदंबा देवीचेच एक रूप मानले जाते. या मंदिराची आख्यायिका अशी की संत Kanhu maharaj पाठक हे संत ज्ञानेश्वर महाराजांचे मानस काका मानले जात. भगवान विष्णू आणि रेणुका मातेवर त्यांची निस्सीम भक्ती होती. दररोज माहूरगडावर देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतरच ते अन्न ग्रहण करीत. म्हातारपणात त्यांनी रेणुका मातेला आपल्या गावी केंदूरला येण्याची विनंती केली. त्यांच्यावर प्रसन्न होऊन रेणुका मातेने मागे न पाहण्याच्या अटीवर केंदूरला येण्याचे मान्य केले. देवीने दिलेल्या शब्दाप्रमाणे ती Kanhu महाराजांच्या मागे चालू लागली. चालताना तिच्या पायातील पैंजणांचा व नुपुरांचा आवाज येत होता. सध्या जेथे मंदिर आहे तेथे पूर्वी वन होते. या वनात देवीचे मन रमल्यामुळे काही क्षण ती थांबली. देवीच्या पैंजणांचा येणारा आवाज थांबल्यामुळे पुढे जात असलेल्या Kanhu महाराजांनी मागे वळून पाहिले. त्याचवेळी देवी तेथून लुप्त झाली. त्यानंतर Kanhu महाराजांना आपली चूक उमगली आणि त्यांनी देवीची आराधना सुरू केली. ये माई ये माई अशी विनवणी ऐकून देवी त्यांच्यासमोर प्रकट झाली. परंतु अट मोडल्यामुळे देवीने केंदूरला येण्यास नकार दिला. आता याच स्थानावर मी राहीन असे सांगून देवी कन्हेरसर येथे अंतर्धान पावली. Kanhu महाराजांनी देवीस ये माई संबोधल्यामुळे रेणुका मातेचे या स्थानास यमाई देवी म्हणून ओळखले जाऊ लागले. कन्हेरसर गावाजवळ मुख्य मार्गाला लागूनच यमाई मंदिराचे भव्य व रेखीव कमान आहे. कमानीच्या वरच्या बाजूला दोन कळस, देवी सरस्वती आणि तिच्या दोन्ही बाजूंना सिंहांची शिल्पे आहे. तसेच खालच्या बाजूला रक्षकांची दोन शिल्पे आहे. या कमानीतून आत शिरल्यावर दोन्ही बाजूला पूजा साहित्याचे दुकान आहे. तेथून साधारणतः 100 मीटरवर मंदिराचे नक्षीदार मुख्य प्रवेशद्वार आहे.
प्रवेशद्वारापुढेही सिंहाचे मोठे शुभ्र संगमरवरी शिल्प आहे. या प्रवेशद्वाराच्या एका बाजूला ज्यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन देवी या ठिकाणी आली त्या संत Kanhu maharaj पाठक यांचे छोटे कानी मंदिर आहे. या मंदिराचा परिसर प्रशस्त आहे. सभामंडप व गाभारा असे मंदिराचे स्वरूप आहे. या सभामंडपाच्या बाहेर व आतील भिंतींवर उत्कृष्ट शिल्पे आहे. त्यात देवदेवता, संत महात्मा व अनेक प्राण्यांचा समावेश आहे. कोरीव नक्षी कामामुळे मंदिराचे सौंदर्य उठून दिसते. गाभाऱ्यात नक्षीदार चांदीच्या मखरात यमाई देवीची प्रसन्न मूर्ती आहे. चांदीचा मुकुट व सोनेरी मुखवट्यामुळे देवीचे रूप आणखीनच खुललेले दिसते. या मंदिरातील यमाई देवीची मूर्ती काळ्या पाषाणातील बैठी असून ती जवळपास 2 मीटर उंच आहे. तसेच ही मूर्ती मांडीची आडी घालून बसलेल्या स्थितीत आहे. या मंदिरातील बाहेर येण्याचा जो प्रवेशद्वार आहे त्यावर अतिशय सुंदर अशी कलाकुसर केलेली आहे. या मंदिराच्या गाभाऱ्याबाहेर 400 वर्ष जुनी सरस्वतीची मूर्ती आहे. मंदिराच्या मागील बाजूला शंकरांचे अतिशय सुंदर असे मंदिर आहे. जेथे शक्ती तेथे शिव हे समीकरण येथेही पाहायला मिळते. मंदिराचा कळस खूपच आकर्षक आहे. त्यावर अत्यंत बारकाईने कलाकुसर केलेली दिसते. संत महंतांची शेकडो शिल्पे त्यावर कोरलेली आहे. या शिल्पांवरील आकर्षक रंगकामामुळे त्यावरील बारीक कलाकुसर लक्षात येते. या मंदिराचे बांधकाम हे जुन्या दगडी शैलीतील आहे. या मंदिराच्या दगडी बांधकामावर एका प्राण्याचे चित्र कोरलेले आहे. हे प्राणी तोंडात एक हत्ती, शेपटीत एक आणि पायांनी 4 हत्ती पकडलेले दाखवलेले आहे. हे चित्र महाराष्ट्रातील मुरुड येथील जंजिरा किल्ल्यावर देखील आढळते. हे त्या काळातील विशिष्ट स्थापत्य कलेचे आणि साम्यतेचे प्रतीक आहे. या मंदिरांच्या बाह्य भिंतींवर आपल्याला कृष्ण, बलराम, सुभद्रा तसेच हत्ती, हरिण, नाग व त्यासोबत हनुमान यांचे शिल्प देखील आपल्याला पाहायला मिळते. दररोज पहाटे 5:30, दुपारी 12:30 व रात्री 8 वाजता देवीची आरती होते. पहाटे 5:30 व दुपारी 12:30 वाजता आरतीबरोबरच देवीला अभिषेक केला जातो. दर मंगळवारी आरतीने मंदिराला प्रदक्षिणा घातली जाते. शिवाय प्रत्येक पौर्णिमेला गाव प्रदक्षिणाही होते. यावेळी यमाई देवीची पालखी निघते. 1847 ते 1848 या वर्षी या मंदिराचा जीर्णोद्धार झाल्याची नोंद आहे. गुढीपाडव्याला येथे विशेष उत्सव साजरा केला जातो. सकाळी देवीचा ओलांडा, पूजा, महाआरती केली जाते. यावेळी येथे पूर्ण वर्षाचे भाकीत सांगितले जाते, ज्यात प्रामुख्याने पाऊस व हवामानाचा अंदाज सांगितला जातो.
या यमाई मंदिराच्या डाव्या बाजूला आपल्याला एक पुरातन महादेव मंदिर पाहायला मिळते. या मंदिरासमोर एक नंदी असून गर्भगृहाच्या चौकटीवर आपल्याला गणपती पाहायला मिळते. त्यासोबतच गर्भगृहात प्राचीन शिवलिंग दिसते. चैत्र पौर्णिमेला कन्हेरसरची यात्रा भरते. मारुती मंदिरात हनुमान जयंतीला उत्सव होतो. त्यानंतर यमाई देवीच्या यात्रेला सुरुवात होते. यावेळी साडी चोळी पातळ वाहून देवी यमाईची पूजा केली जाते. देवीला साकडे घातले जाते. देवीचा मुखवटा घेऊन पालखी गावभर फिरवली जाते. या सोहळ्यासाठी तालुक्यासह जिल्ह्यातील अनेक भाविक उपस्थित असतात. याशिवाय नवरात्रीलाही येथे मोठा उत्सव असतो. आपल्याला ही माहिती कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.